नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण किचनसाठी एक सुंदर वस्तू तयार करणार आहोत, तेही न लागणाऱ्या साहित्यापासून, आउट ऑफ वेस्टपासून. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी लागणार आहे आपल्याला अशा प्रकारचे डबे. हे डबे मी लास्ट टाईम रिलायन्समधून आणलेले होतं, पण या डब्यांचं जे झाकण आहे, जे लीड आहे, ते पूर्णपणे खराब झालेलं आहे, ते पूर्णपणे लॉक होतच नाही आहेत, म्हणून याचा मी रियूज करणार आहे. तुमच्याकडे असे डबे नसतील तर PUC pipe येतात, त्या पाईपचा वापर केला तरीसुद्धाही चालेल. PUC pipe घ्या, अगदी 10 इंच इतके त्याचे 3 पार्ट करा, तसे पार्ट करूनसुद्धाही तुम्ही येथे त्याचा उपयोग करू शकता. तर हे आता न लागणारे डबे मी येथे वापरणार आहे आणि अशा प्रकारचा एक प्लायवूड वापरणार आहे. समजा तुमच्याकडे प्लायवूड नाही आहे तर कार्डबोर्ड घ्या, कार्डबोर्डच्या 2-3 लेयर एकमेकाला अटॅच करून त्याच्यावर तुम्ही कलर देऊन घ्या. आपल्या किचनमध्ये चमचे वगैरे खूप असतात, ते एकमेकांमध्ये मिक्स झालेले असतात. तर असं होऊ नये म्हणून आपण येथे स्पून ऑर्गनायझेशन किंवा स्टोरेज बॉक्स स्पूनसाठी तयार करून घेणार आहोत. अगोदर एक मार्कर घ्या, ह्या तिन्ही डब्यावर, एका डब्यावर चमच्याचा स्केच, एका डब्यावर चाकूचा स्केच, एका डब्यावर काटा चमच्याचा स्केच, अशा प्रकारे स्केच मी काढून घेत आहे.
स्पून स्टोरेज बॉक्स सेम अशाच पद्धतीचा ऑनलाईनवर 500 रुपयाच्या पुढे आहे.
त्यासाठी त्याचा एकदा मी मध्ये ऑनलाईनमध्ये फोटो बघितला होता, तो फोटो बघून ही आयडिया मला येथे सुचलेली आहे. आता हे तिन्ही जे बॉक्स आहेत आपण 5 ते 10 मिनिटासाठी ड्राय करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर ना एक प्लायवूड घ्या किंवा कार्डबोर्ड शीटसुद्धाही घेऊ शकता. त्याच्यावर मार्किंग करून त्या कार्डबोर्डला किंवा त्या प्लायवूडला आपण वुडन कलर देऊन घेणार आहोत. येथे कलर तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे सुद्धाही चेंज करू शकता, पण मी वुडन कलर छान दिसतो म्हणून मी इथं वुडन कलर ठेवलेला आहे. आता आपण याला ॲक्रेलिक कलर देऊन घेऊया.
अशा प्रकारचे खूप सारे व्हिडिओ, आर्ट, क्राफ्ट, रंगोली, मेहंदी अशा प्रकारचे खूप सारे व्हिडिओ मी Shrisha Special या चॅनलवर अपलोड करत असते. जर तुम्हाला यात इंटरेस्ट असेल तर प्लीज Shrisha Specialला सबस्क्राईब करा, हीच विनंती. आणि खूप सारे व्हिडिओ अपलोडसुद्धाही केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. प्लायवूडची खालची बाजू सोडून पाचही बाजूंना आपण कलर देऊन घेतलेला आहे. कलर देऊन झालं की याला आपण ड्राय करण्यासाठी 10 मिनिटं सोडून देणार आहोत. पुढच्या कामाकडे वळताना ह्या डब्याकडे लक्ष गेलं तेव्हा कळलं हे जे आपण ॲक्रेलिक कलर दिलेला आहे ते आपोआप वरून निघून जात आहे. मी येथे केलेलं स्केच हे पूर्णपणे वेस्ट झालेलं आहे. तर आता डोक्यात तर ही रचना आली होती की करायचं आहे म्हणून, पण हे आता वेस्ट झालेलं आहे. तर याला ऑप्शन म्हणून काय करायचं, तर यासाठी 5 ते 10 मिनिटे विचार केला. त्यानंतर डोक्यात एक आयडिया आली. या ॲक्रेलिक पेंटच्या ऐवजी आपण येथे रेडियमचा वापर करू शकतो. पण माझ्याकडे रेडियम होतं, पण तेही रेड कलरमध्ये. हे अगोदर माझ्या एका कामासाठी मी आणलेलं होतं, त्याचाच वापर मी येथे करत आहे.
आता
कुठलाच ऑप्शन नाही आहे म्हणून मी येथे रेड कलरचा रेडियमचा वापर केलेला आहे. हे जे डबे आहेत ते डबे किंवा त्याच्यावरचा जो आपण जे स्केच काढून घेतलेलं होतं ते स्केच आपण घासणीच्या सहाय्याने काढून घेतलेलं आहे. इझिली ते रिमूव्ह होतं. त्यानंतर आपण जे स्केच करून कात्रीच्या सहाय्याने कट करून जे रेडियम ठेवून घेतलेले होतं त्या रेडियमला सेलोटेप लावून ते आपण त्या डब्यावर पेस्ट करून देणार आहोत. अशा प्रकारे चमचा, चाकू आणि काटा चमचा याचे तीनही स्केच हे आपण त्या डब्यावर पेस्ट करून देणार आहोत.
हातात एकदा कुठलंही काम घेतलं तर ते पूर्णच करावं, कोणत्याही रिजन देऊन ते काम अर्धवट ठेवू नये. या दृष्टीने मी येथे लाल रेडियमचा वापर केलेला आहे. तर तसं सोडून दिलं असतं की ते तसंच राहिलं असतं, म्हणून मी येथे लाल रेडियमचा वापर केलेला आहे. याच्याऐवजी ब्लॅक रेडियम असलं की हे खूप सुंदर दिसलं असतं. आता हे सुंदरच दिसत आहे म्हणा. आता हे पूर्ण स्केच याच्यावर पेस्ट करून झालेलं आहे. पुढे फेविक्विकचा वापर करून हे डबे आपण त्या प्लायवूडवर चिटकवून देणार आहोत. चिटकवून द्या आणि थोडंसं वर प्रेस करा की हे डबे याला प्लायवूडला चिटकवून जातील. तर अशा छान प्रकारे खराब झालेल्या वस्तूपासून एक सुंदर किचनसाठी आपण स्पून ऑर्गनायझर किंवा स्टोरेज बॉक्स हे तयार केलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये काटा चमच्यानुसार काटा चमचा, चमच्यानुसार चमचा, चाकूनुसार चाकू याच्यामध्ये ॲड करणार आहोत. शोधतानाही लवकर सापडेल आणि किचनमध्ये सुद्धाही छान दिसेल. तर अशा प्रकारे आपण न लागणाऱ्या वस्तूपासून एक सुंदर वस्तू तयार केलेली आहे. ही ऑनलाईन तुम्ही सर्च करून बघा, खूप महाग आहे. त्यालाच ऑप्शन म्हणून आपण हे तयार केलेलं आहे. मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीषा स्पेशलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा स्टोरेज बॉक्स आवडल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच छानसा सुंदर व्हिडिओमध्ये.